नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण पाचवी नवोदयमधील प्रश्नपत्रिका संच सोडवून घेत आहोत. आता आपली डिसेंबरमध्ये परीक्षा होणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घवघवीत यश मिळवायचं असेल, नवोदयला जायचं असेल तर नक्कीच गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आज आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. प्रश्नपत्रिकामधील आज जे पहिलं उदाहरण आहे ते अंकगणितावर डिपेंड आहे. विद्यार्थ्यांनो बघूया <coughs> काय सांगितलंय. तर एक संख्या दिलेली आहे आणि या संख्येला अकराने पूर्ण भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक घ्यावा लागेल असं विचारलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनो असा प्रश्न शंभर टक्के परीक्षेमध्ये आपल्याला येतच असतो. मग अशा वेळेला काय करायचं बघा, तर आता आपल्याला अकरा अकराने भाग जाणार आहे असं सांगितलेलं आहे, म्हणजे त्या संख्येला आपल्याला अकराने भाग जायला पाहिजे. इथपर्यंत आपण त्या संख्येचा विचार करावा लागेल. तर आपण काय करूयात, अकराच्या कसोटीनुसार विचार करूयात. बघा जी जो काही अंक दिलेला आहे तो आपण ॲक्च्युअलमध्ये लिहून घेऊया. अगोदर बघा एक आड एक करून आपण याची बेरीज करूया. ठीक आहे, दोन अधिक तीन अधिक चार बरोबर किती झाले, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ झाले. तर मग आता मला सांगा, या दोघींचा संबंध जर आपण लावला सात आणि स्टारचा, तर सात मध्ये किती मिळवावे, किती ऍड करावे तेव्हा आपलं उत्तर नऊ येईल विद्यार्थ्यांनो, बरोबर आहे. तर आपल्याला सात मध्ये दोन ऍड करावे लागतील तेव्हा आपल्याला नऊ हे उत्तर मिळणार आहे. विद्यार्थ्यांनो आपल्याला सात अधिक दोन करावं लागेल. सात आणि अधिक दोन बरोबर केले तर किती मिळतील, नऊ मिळतील. तर झालं, आपला पर्याय काय येणार आहे, पर्याय क्रमांक ए, जिथं की आपल्याला स्टारच्या जागी दोन हा अंक लिहायचा आहे. ठीक आहे, चला आता दुसरं गणित बघूया. एक ते वीस पर्यंत सर्वात मोठी विषम नैसर्गिक संख्या आणि सर्वात मोठी मूळ संख्या यातील अंतर किती आहे. आता त्यांनी नैसर्गिक संख्याचं जे काही सांगितलेलं आहे त्या ज्या संख्या दिल्यात आपल्याला त्या एक ते वीस पर्यंतच दिलेल्या आहेत. आता एक ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत बघा, एक ते वीस पर्यंत म्हणजे एक दोन तीन चार वीस पर्यंत. ठीक आहे, आता एक ते वीस मध्ये सर्वात मोठी विषम संख्या कोणती आहे, सर्वात मोठी विषम संख्या एकोणवीस आहे, बरोबर आहे. एक ते वीस मध्ये एकोणवीस सर्वात मोठी आहे. आणि मग एक ते वीस मध्ये सर्वात मोठी मूळ संख्या कोणती आहे असं विचारलेलं आहे. तर एक ते वीस मध्ये एकोणवीस हीच सर्वात मोठी मूळ संख्या आहे, कारण एकोणवीस फक्त एकोणवीसच्याच पाड्यात येतं, अदरवाईज कुठल्याही टेबलमध्ये ते येत नाही. तर एकोणीस वजा एकोणीस ह्यांचा फरक काय येणार आहे, एकोणीस आणि एकोणीस मध्ये काहीच फरक नाहीये, झिरोचा फरक आहे, म्हणून ऑप्शन काय असणार आहे आपला पर्याय क्रमांक सी.
चला बघूयात विद्यार्थ्यांनो, गणित क्रमांक तीन मध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे ते. एका पेटीत चारशे वीस पेरू आहेत, त्यापैकी दोनशे एकवीस पेरू काढून त्याचे पाच समान वाटप केले तर प्रत्येकाच्या वाट्याला किती पेरू येतील असं विचारलेलं आहे. आता काय गणित अगदीच सोपं आहे, पण जी काही संख्या आलेली दोनशे एकवीस अशी संख्या बघितली किंवा वाचली तर मग आपल्याला वाटतं की गणिताची क्रिया खूप अवघड आहे की काय आणि हे गणित सुटतंय का नाही. पण विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की गणित आपण अगदी व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि ते समजून वाचत असताना जर समजून घेतलं तर त्याची ट्रिक जी आहे ते आपल्या पटकन लक्षात येते. आता अशा गणितामध्ये काय करायचंय मला बघा, चारशे वीस एकूण पेरूंची संख्या किती आहे, चारशे वीस आहे, त्यापैकी दोनशे एकवीस पेरू, मग याला असंच सरळ सरळ ठेवून घ्यायचं, दोनशे एकवीस पेरू काढलेत आणि त्याचे पाच समान वाटे केलेले आहेत. ठीक आहे, चला एकवीस एक एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस, वीसचा शून्य शून्य जसाचा तसा, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, म्हणजे चाळीस छेद त्याचे पाच भाग केलेले आहेत, है की नाही, म्हणजे त्याचे पाच समान वाटे केलेले आहेत, पाच एक पाच आणि पंचाट्ट चाळीस. तर प्रत्येकाच्या वाट्याला येणारे पेरू किती असतील विद्यार्थ्यांनो, आठ. ऑप्शन काय असेल, पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर बघा, एक ते शंभर पर्यंत असलेल्या आठच्या गुणितातील एकूण किती गुणित वर्गसंख्या आहेत. आता गुणित म्हणजे काय, आठच्या गुणितांची संख्या कशी काढायची किंवा ते कसं बघायचं, तर विद्यार्थ्यांनो सरळ सरळ तुम्हाला सांगते, आठचे गुणित म्हणजे आठचा पाढा, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळ, आठ सती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. हे ऐंशी पर्यंतच झाले, आपल्याला शंभर पर्यंत काढायचे. मग दुसरा कोणता असेल, शहाण्णव एक असेल, आठ एक आठ आणि आठ दोन्ही सोळा. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, मग आता मला सांगा की आता हे जे गुणित दिलेले आहेत या गुणितामध्ये आपल्याला काय करायचंय बघा. आता वर्गसंख्या एकूण किती गुणित वर्गसंख्या आहेत, मग आठ कशाचा वर्ग आहे का, नाही. ठीक आहे, मग आता सोळा बघा, सोळा कितीचा वर्ग आहे, चारचा वर्ग, सोळा झाले. ठीक आहे, ही एक निघाली, चोवीस आहे का, बत्तीस आहे का, नाही. अठ्ठेचाळीस चाळीस आहे का, छप्पन आहे का, चौसष्ट आहे का, आहे. आठचा वर्ग किती आहे, चौसष्ट आहे. झालं, मग हे एक आणि हे एक अशा दोन संख्या हे वर्गसंख्या आहेत. म्हणजे ऑप्शन काय असेल आपला, पर्याय क्रमांक सी. चला विद्यार्थ्यांनो, आता आपण पुढचं गणित बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, गणित क्रमांक सात, लहानात लहान पाच अंकी आणि मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या यांची बेरीज आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की लहानात लहान संख्या कशी बनवायची, मोठ्यात मोठी संख्या कशी बनवायची, यांची बेरीज, यांची वजाबाकी, यामध्ये येणारा फरक, अशा काही गोष्टी आपण अनेक वेळा बघितलेल्या आहेत. अनेक गणित संख्या स्वाध्याय एक पॉईंट एक मध्ये सुद्धा आपण बघितलेले आहेत. आता त्याचवर एक हे डिपेंड गणित आहे. मला सांगा विद्यार्थ्यांनो की पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या जर म्हटली, अ, सॉरी लहानात लहान पाच अंकी संख्या सांगितलेली आहे. लहानात लहान पाच अंकी संख्या म्हणजे कोणती असेल बघा, एक दोन तीन झाले पाच अंक, म्हणजे लहानात लहान पाच अंकी संख्या असणार आहे दहा हजार. आणि मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या, <coughs> आता मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या म्हणजे एक ते नऊ पर्यंत किंवा एक ते दहा पर्यंत, एक ते नऊ पर्यंत सर्वात मोठा अंक कोणता असेल, एक अंकी म्हटलं तर नऊ असेल. मग मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या जर शोधायची असेल तर नऊशे नव्याण्णव घ्यावी लागेल. मग यांची बेरीज करायची आहे, कारण आपल्याला यांची बेरीज विचारलेली आहे. बघा नऊ शून्य नऊ, नऊ शून्य नऊ, नऊ शून्य नऊ आणि दहासाठी दहा, दहा हजार नऊशे नव्याण्णव हे असणार आहे आपली मोठ्यात मोठी आणि लहानात लहान या दोन संख्यांची बेरीज, ज्याचा ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो सहावं गणित बघणार आहोत. शून्य दशांश दोन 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 हे अंक अपूर्णांकात रूपांतर केल्यास उत्तर मिळते. आता मला सांगा, ज्या वेळेला असं गणित येतं, अपूर्णांकाचं गणित येतं, दशांश रूपाचं गणित येतं, त्यावेळेला भरपूर विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये जातात, कारण अपूर्णांक खूप अवघड आहे की काय असं वाटायला लागतं. पण विद्यार्थ्यांना याची ट्रिक आहे, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की बघा आता अपू दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत, एक दोन तीन आणि चार, तर तेवढेच शून्य आपल्याला एक वर घ्यायचे आहेत, एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, म्हणजेच हा अपूर्णांक दशांश चिन्ह काढून टाकण्यासाठी आपल्याला या पद्धतीने रूपांतरित करावं लागेल आणि असा ऑप्शन आपल्याला कुठं मिळते, पर्याय क्रमांक सी मध्ये मिळते. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच नवीन प्रश्नपत्रिकेमधील गणितांसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.